महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसमोर भाषण करताना एक वक्तव्य केलं होतं. दोन हजार चोवीस ची निवडणूक भारतीय जनता पक्षाला युती करून लढवावी लागेल, मात्र दोन हजार एकोणतीस ला भारतीय जनता पक्ष एकट्याच्या बळावरती सत्तेमध्ये येईल. याचा अर्थ असा होतो की पुढच्या काळात भाजपला त्याच्या मित्र पक्षाची गरज लागणार नाही आणि आता भाजपची पावलं त्याच दिशेने पडतायत का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे कोकणातील महायुतीमधील एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये पडद्यामागे घडणारे डावपेच. नमस्कार, मी शनाया, तुम्ही पाहताय ट्रेंडिंग अप. कोकणातील राजकीय पार्श्वभूमी. कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. रायगडमध्ये शेकापचा प्रभाव वगळता त्या जिल्ह्यासह रत्नागिरी, सिंधुदुर्गात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची भगवी फौज दीर्घकाळ सत्तेत होती. जुन्या युतीच्या काळामध्ये थोड्या जिल्ह्यांमध्ये भाजप सत्तेत यायचं, जसं की देवगड, रत्नागिरी, गुहागर. सध्या मात्र चित्र वेगळं पाहायला मिळतंय. विभाजनानंतर स्वतंत्र झालेल्या ठाकरे शिवसेनेसमोर अस्तित्व टिकवण्याची लढाई सुरू आहे. याच वेळी महायुतीतील मुख्य घटक असलेल्या शिंदेच्या शिवसेना आणि भाजपमध्ये वर्चस्वाची लढाई पाहायला मिळतेय. रायगड आणि सिंधुदुर्गमधील संघर्ष. त्याचं पहिलं कारण म्हणजे उदय सामंतांकडनं शिंदेना शह देण्याचा प्रयत्न केला जातोय. रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना स्वातंत्र्य संघटन वाढीसाठी आमने सामने आले. रत्नागिरीचं राजकारण थोड्या वेगळ्या वळणावर आहे. एकनाथ शिंदेना पक्षांतर्गत शह देण्यासाठी सामंतांचा गट सक्रिय असल्याची चर्चा सुरू आहे. अर्थात उदय सामंतांनी त्यांचा विरोध केला, मात्र रत्नागिरीच्या राजकारणात या सगळ्यांची किनार असल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुकीनंतरची समीकरणे आणि राणेंचं वर्चस्व. विधानसभेच्या निवडणुकीआधी सिंधुदुर्गमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये संघटनात्मक स्पर्धा होती. विधानसभेचं गणित मात्र बदलत गेलं. लोकसभेतील निकालामुळे आधीच बॅकफुटला गेलेली ठाकरेंची शिवसेनेला अस्तित्वाची लढाई लढावी लागते. विधानसभेत भाजपकडून नितेश राणे आणि शिंदे शिवसेनेकडून निलेश राणे यांच्यासह दीपक केसरकर आमदार झाले. भाजपकडून नितेश राणेंना कॅबिनेट देत पालकमंत्रीपद दिलं गेलं. यामुळे जिल्ह्याचं राजकारण राणे कुटुंबियांकडे केंद्रित झालं. स्वतः नारायण राणे खासदार आणि दोन्ही पुत्र आमदार असं भक्कम बळ राणे कुटुंबियांकडे आलं. असं असलं तरी भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यात संघटना वाढीसाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली मध्यंतरी घेतलेल्या मेळाव्यात भाजपच्या बड्या नेत्यांना बोलावण्यात आलं होतं. यानंतर भाजपचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण जिल्ह्यात दौरा करत असताना भाजपची ताकद वाढवत असल्याचे संकेत दिले. यानंतर अलीकडेच नितेश राणे यांच्या नेतृत्वात चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भाजपमध्ये बरेच पक्षप्रवेश करण्यात आले. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही ही चढाओढ पाहायला मिळतेय. रायगडमधील भाजपची वाढ. रायगडमध्ये सुद्धा सध्या भाजप आक्रमक असल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार पंधरा पासून भाजपने रायगडमध्ये संघटना वाढीसाठी जोरदार प्रयत्न केलेत. मोदी लाटेवर स्वार होत दोन हजार एकोणीस ला तीन आमदार भाजपचे निवडून आले. आता या जिल्ह्यात भाजपकडे तीन, शिंदेच्या शिवसेनेचे तीन आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एक आमदार आहेत.
असं असलं तरी भाजपकडून संघटन वाढीसाठी गाव पातळीपासून मोर्चे बांधणी सुरू आहे. संघटन वाढीची विभागवार जबाबदारी प्रशांत ठाकूर, रविशेठ पाटील, महेश मोहिते यांच्याकडे आहे. शिंदे सेनेला पक्षवाढीसाठी सध्या तरी मर्यादा आल्यात. मात्र मध्यंतरी पालकमंत्री पदावरून शिंदे शिवसेनेचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांचा संघर्ष पाहायला मिळालाय. मात्र यात भाजपने तटस्थ भूमिका निभावली आहे. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या वर्चस्ववादाच्या संघर्षात इतर कुठला पक्ष बाजी मारेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.